नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपले या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. त्यासोबतच मित्रांनो, आज कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा किती कांदा हा म्हणजे जो नवीन कांदा आहे हा किती प्रमाणात बेंगलोर या बाजार समितीमध्ये दाखल झालेला आहे, कालच्या तुलनेत अवकेत वाढ आहे की मित्रांनो घट आहे, कांदा बाजार भावात वाढ आहे की मित्रांनो घट आहे, आणि त्यासोबतच महाराष्ट्रातील काही कांदा बाजार समित्यांचे आज आपण कांदा बाजार भाव पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ हा माहितीपूर्ण होणार आहे म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. तर मित्रांनो, सुरुवात ही आपण म्हैसूर या बाजार समितीपासून करणार आहोत. म्हैसूरला आज मित्रांनो महाराष्ट्राचा जो गोळा साईज कांदा आहे या कांद्याला एक हजार नऊशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंतचा दर मिळाला आहे. बिग कांद्याला एक हजार आठशे ते मित्रांनो एक हजार नऊशे रुपये आणि जो मीडियम कांदा आहे याला एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपयापर्यंतचा दर आज म्हैसूर येथे महाराष्ट्राच्या कांद्याला निघाला आहे. आणि जो गोल्टा साईज मित्रांनो कांदा आहे त्याला अकरा रुपयापासून बारा रुपयापर्यंतचा दर हा म्हैसूर बाजार समितीमध्ये मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे महाराष्ट्राची बाजार समिती असलेली छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं मित्रांनो गंगापूर येथे पण मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक येत असते. आणि आपण जसं तुम्हाला सांगितलं की बऱ्याचशा बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव हे सहजरित्या शेतकऱ्यांजवळ पोहोचतात, मात्र अशा काही बाजार समित्या आहेत ज्यांचे बा ज्यांचे कांदा बाजार भाव शेतकऱ्यांजवळ पोहोचत नाही म्हणून म्हणून आपण अशाच बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव घेण्याचा प्रयत्न हा करत असतो. आज गंगापूर येथे चारशे अठ्याहत्तर कांद्याच्या गाड्या दाखल झालेल्या आहेत. यावरून मित्रांनो आपल्याला समजते की या बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात कांदा हा येत असतो. येथे मित्रांनो गंगापूरला आज कांद्याला कमीत कमी तीनशे पाच रुपये, जास्तीत जास्त एक हजार पाचशे पंधरा रुपये आणि सरासरी हा एक हजार तीनशे पंचावन्न रुपये एवढा दर आज गंगापूर येथे कांद्याला निघाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत निफाड. निफाडला आज तीनशे त्रेसष्ट कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे आणि कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार पाचशे आणि सरासरी हा एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये एवढा दर आज मित्रांनो निफाड येथे कांद्याला मिळाला आहे. यानंतर आपण जाणार आहोत पुन्हा दक्षिण भारतात आणि ते म्हणजे हैदराबाद या बाजार समितीकडे. हैदराबादचे मित्रांनो काल आपल्याजवळ कांदा बाजार भाव उपलब्ध नव्हते, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट्स आल्या. आज मित्रांनो आजचे हैदराबादचे कांदा दर हे आपल्याला उपलब्ध झालेले आहेत. हैदराबादला आज पासष्ट कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे आणि जे एक दोन लॉट आहेत याला दोन हजार रुपयापासून दोन हजार तीनशे रुपयापर्यंतचे दर मिळाले आणि जो बिग कांदा आहे त्याला एक हजार आठशे रुपयापासून दोन दोन हजार रुपयापर्यंतचा दर मिळाला आणि जो बेस्ट मुक्कल कांदा आहे त्याला मित्रांनो एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार आठशे रुपयापर्यंतचा दर मिळाला आणि जो मुक्कल आहे त्याला एक हजार चारशे ते मित्रांनो एक हजार सहाशे आणि जो मीडियम कांदा आहे त्याला एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार चारशे रुपयापर्यंतचा दर आज हैदराबाद बाजार समितीमध्ये कांद्याला निघाला आहे. आणि मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत सर्वत्र शेतकऱ्यांना जी प्रसिद्ध जी मित्रांनो प्रतीक्षा असते ती म्हणजे बेंगलोरला आज कर्नाटकचा आंध्र प्रदेशचा किती नवीन कांदा हा आलेला आहे, बेंगलोर बाजार समितीमध्ये काय कांदा बाजारभाव निघाले आहेत. कारण मित्रांनो, बेंगलोर बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक येत असते आणि बेंगलोर बाजार समितीत मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राचा कांदा हा येत असतो. मात्र मित्रांनो, आज थोडंसं वेगळं झालेलं आपल्याला दिसून येत आहे. हो मित्रांनो, आज बेंगलोर बाजार समितीमध्ये कर्नाटकची आवकेमध्ये डबलची वाढ झालेली आहे आणि मागील बऱ्याचशा दिवसांपासून आपण पाहत आहोत ती म्हणजे बेंगलोर बाजार समितीमध्ये फक्त वीस टक्के कांद्याची आवक ही कर्नाटकाची असते आणि ऐंशी टक्के कांदा हा महाराष्ट्राचा असतो. पण मित्रांनो, आज कर्नाटकाचा सुमारे चाळीस टक्के कांदा हा बेंगलोर या बाजार समितीमध्ये आलेला आहे आणि महाराष्ट्राचा साठ टक्के कांदा हा आहे. म्हणजे वीस टक्के कांद्याची आवक ही कर्नाटकाच्या कांद्याची वाढली आहे आणि वीस टक्के महाराष्ट्राच्या कांद्याची आवक ही बेंगलोर बाजार समितीत कमी झालेली आहे. आज मित्रांनो, कर्नाटकाच्या एक्स्ट्रा सुपर मालला एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार आठशे रुपयापर्यंतचा दर मिळाला. बेस्ट कांद्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपयापर्यंतचा दर मिळाला आणि जो कर्नाटकाचा अनक्वालिटी कांदा आहे तो पाचशे रुपयापासून एक हजार रुपयापर्यंत गेला. बाजारभावात मित्रांनो कुठलाच चढ उतार हा नाही आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला आवक सांगायची झाली, कालच्या तुलनेत आवकेत वाढ झालेली आहे आणि ही वाढ झालेली आवक कर्नाटकाची आहे. बेंगलोर येथे आज दोनशे पाच ट्रकांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामधून एकेचाळीस हजार एकशे सत्तावन्न कट्टे हे दाखल झालेले आहेत. कालच्या तुलनेत जवळपास मित्रांनो दहा हजार कट्ट्यांची वाढ झालेली आहे. आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे आंध्र प्रदेश आणि कर्नाटका येथील नवीन कांदा. बघा, काल फक्त मला वाटतं एकशे पन्नास कट्टे आले होते मित्रांनो. आज वाढ झालेली आहे आणि आज सुमारे पन्ना पाचशे बॅगा ह्या नवीन कांद्याच्या दाखल झालेल्या आहेत. आवकेत कालच्या तुलनेत वाढ आहे आणि दर हा एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंतच आहे. दरात मित्रांनो वाढही नाही आहे आणि घटही नाही आहे. यानंतर बेंगलोरला जो महाराष्ट्राचा कांदा आलेला आहे त्यामध्ये एक दोन लॉट मित्रांनो दोन हजार शंभर रुपयापासून दोन हजार तीनशे रुपयापर्यंत विकले गेले. बिग कांदा हा एक हजार आठशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंत विकला गेला. मुक्कल कांदा एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार आठशे रुपयापर्यंत विकला गेला आणि जो मीडियम कांदा आहे याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपयापर्यंतचा दर आज महाराष्ट्राच्या कांद्याला बेंगलोर बाजार समितीत मिळाला आहे. आणि मित्रांनो, बेंगलोर बाजार समितीमध्ये आज कांद्याच्या अवकेत सुमारे पन्नास कांदा गाड्यांची वाढ आहे आणि जो मागील पंधरा ते वीस दिवसापासून जो क्रम होता तो म्हणजे वीस टक्के कांदा कर्नाटकाचा आणि ऐंशी टक्के कांदा हा महाराष्ट्राचा. आता याच्यामध्ये आज आपल्याला मोठा बदल पाहायला मिळाला. आपण जसे व्हिडिओमध्ये सांगितलं, आज कर्नाटकच्या आवकेत डबलची वाढ झालेली आहे. वीस टक्क्याच्या ऐवजी आज चाळीस टक्के कांदा हा कर्नाटकाचा आहे आणि साठ टक्के कांदा हा महाराष्ट्राचा आहे. म्हणून मित्रांनो ही असा बदल हा आज बाजार समितीमध्ये झालेला आहे. आणि थोड्याशा बातम्या पण येत आहेत, वृत्तपत्रात पण मित्रांनो छापून येत आहे की थोडंसं आता कर्नाटकाची जी कांद्याची आवक आहे, कर्नाटकाच्या कांद्यामुळे महाराष्ट्राच्या कांद्याची मागणी घटत आहे, हे आपल्याला बऱ्याचशा न्यूजमधून मित्रांनो ऐकायला येत आहे. बाकी हे माझ्या मनात मी काही सांगत नाही आहे. तुम्ही याच्यावर आणखीनही मित्रांनो सर्च करा, माहिती काढा. मी पण तुम्हाला माझ्याजवळ जी काही माहिती येते ही मित्रांनो माहिती देण्याचा प्रयत्न हा करतच असतो. आणि यावरूनच तुम्हाला तुम्ही येणाऱ्या काळात तुमचा कांदा कधी विकायचा आहे, कधी ठेवायचा आहे, काय दराने विकायचा आहे हे तुम्ही तुमचा निर्णय घेऊन हा मित्रांनो तुम्ही तुमच्या कांद्याची विक्री करा. बाकी तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ कसा वाटला हे पण मित्रांनो आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळ कळवा. एखादी सूचना जर तुम्हाला द्यायची असेल तर ते पण आपल्याला कमेंट बॉक्सच्या कमेंट बॉक्सच्या माध्यमातून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे मित्रांनो विसरू नका. आणि आपला व्हिडिओ हा आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसोबत आपल्या इतरत्र व्हॉट्सअप ग्रुपमध्ये देखील शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.